maharashtra राज्य हे सुरक्षित हातात आहे असं वारंवार सांगितलं जातं, परंतु याच ठाणे जिल्ह्यामध्ये अनेकदा police ठाण्यामध्ये देखील फायरिंग होते. अनेक ह्या घटना घडत असताना देखील अंबरनाथ येथील उद्योजक असणारे विश्वनाथ पनवेलकर यांच्या घरावरती काल दुपारच्या वेळेस दोन माथे फिरून फायरिंग केलेली आहे. फायरिंग करून ते दोन बाईकवर आलेले होते, त्यांनी फायरिंग केली आणि तिथून ते पसार झाले. यानंतर DCP Sachin गोरे घटनास्थळी पोहोचल्यानंतर त्यांनी पाहणी वगैरे केली आणि अनेक पथकं ते रवाना केलेले आहेत ते तपासासाठी, त्यांना पकडण्यासाठी. परंतु अशातच एक भयानक घटना अशी घडलेली की ते फायरिंग करणारामधले एक जो पवार नावाचा आरोपी आहे, त्या आरोपीने फेसबुकवरती पोस्ट केलेली आहे की मला पकडून दाखवा आणि 1 लाख रुपये मिळवा. हे जे आव्हान केले हे police विभागाला आव्हान केलेले, गृह खात्याला आव्हान केलेले. अशामुळे गृह खात्याचा हा जो कारभार आहे तो चव्हाट्यावर आलेला असंच काहीच दिसते. आता हा वेगळं हे सांगणं आता उचित ठरणार नाही की त्या आरोपीला पकडल्यानंतर काय कारवाई केली जाईल, परंतु सध्या तरी गृह खाते अर्थात पोलिसांवरती केलेले जे आव्हान आहे हे आव्हान police कसे पेलवतात हे आता पाहणं अत्यंत गरजेचं आहे.